मंडळी नमस्कार. मी उत्तम कुमार ABC news मराठीच्या या भागात आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत साहित्य या विषयावर. आता साहित्य हा विषय अचानक मध्ये कसा आला त्याला कारण आहे. नुकतंच काही दिवसांवर आता साहित्य संमेलन येऊन ठेपलंय. दिल्ली दरबारी हे साहित्य संमेलन यंदा होतंय. काही वर्षांपूर्वीपासून म्हणजे बऱ्याच वर्षांपासून खरं तर मराठीचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा, मराठीची गोडी इतर प्रांतातही लागावी या दृष्टीनं साहित्य संमेलनं महाराष्ट्राबाहेर भरवण्याची प्रथा सुरू झाली आणि ती आज तागायत चालत आली. पण आताही तोच उद्देश ठेवून तीच प्रथा चालू ठेवणं कितपत योग्य आहे? सर्वसामान्य मराठी माणसाला महाराष्ट्राबाहेर किंवा वेगवेगळ्या प्रांतात भरवल्या जाणाऱ्या या संमेलनांना जाणं शक्य होतं का? पुस्तकाचा बाहेर गेल्यानंतर खप होत नाही आणि मग प्रकाशकांचं अतोनात नुकसान होतं. असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं पुढे उभे राहतात आणि याच प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आज आपण संवाद साधणार आहोत ख्यातनाम अभ्यासक आणि प्रकाशक माननीय अविनाश काळे सरांसोबत. अविनाश काळे सरांविषयी सांगायचं झालं तर महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या सुनिधी पब्लिशर्स नावाच्या एका ख्यातनाम पब्लिशिंग कंपनीचे ते संचालक आहेत आणि साहित्यिक वर्तुळामध्ये त्यांचा एक वेगळा दबदबा आहे आणि वेगळा अभ्यासही आहे. त्यामुळं तटस्थपणे या विषयाला न्याय देऊ शकणार असं व्यक्तिमत्व आज आपल्याशी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काळे सर, आपलं या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
आपण विषयाला हात घालूया. आज आपण साहित्य संमेलन महाराष्ट्राबाहेर नेण्याची खरंच गरज आहे का या विषयावरती संवाद साधतोय. मला पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न तोच विचारायला आवडेल, खरंच गरज आहे आता?
तुमचा प्रश्न अगदी मार्मिक आहे. मला असं वाटतं की एकूणच साहित्य संमेलनांची जी काही आपल्याकडची परंपरा आहे ती फार मोठी आहे. यावर्षीचं जे साहित्य संमेलन आहे 97वं साहित्य संमेलन असणार आहे. आता या कालखंडामध्ये अनेकदा वेगवेगळ्या म्हणजे महाराष्ट्राबाहेर अनेक वेळेला ही साहित्य संमेलनं झालेली आहेत. अगदी बडोद्यासारखं ठिकाण किंवा मध्य प्रदेशात इंदोरला आणि अन्यत्रही भुमानला, पंजाबमध्ये पर्यंत आपण साहित्य संमेलन भरवले आतापर्यंत. आता खरं सांगायचं तर या प्रकारच्या संमेलनांची गरज आहे का, तर आपण दोन्ही बाजूनी त्याचा विचार करावा असं वाटतं. एक म्हणजे अशा प्रकारे बाहेर संमेलन भरवणं का वाटतं, आयोजकांनाच मुळात असं का भरवावं असं वाटतं, हा प्रश्न आपल्या समोर येतो. महाराष्ट्राचा एकूणच डंका किंवा महाराष्ट्रातली मराठी माणसं ही भारतामध्ये अन्य राज्यांमध्ये सर्वत्र पसरलेली आहेत खरं तर, पण त्यांची संख्या किती आणि तिथे जाऊन नेमकं साहित्य संमेलनाचं म्हणून वेगळेपण काय असणार आहे, हा खरा मुद्दा आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यायला लागतोच. मला असं वाटतं की त्या म्हणजे बाहेर संमेलन भरवलं महाराष्ट्राबाहेर तर तसा काही मराठीला म्हणून किंवा साहित्याला म्हणून त्याचं काही योगदान असेल असं वाटत नाही. फार तर फार काय होऊ शकतं की मराठी साहित्य किंवा मराठी साहित्यातली संमेलनाची म्हणून जी परंपरा आहे, जी मराठीनी मध्ये अधिक दृढ आहे झालेली आहे, ती आपल्याला सांगता येईल इतर राज्यांमध्ये जाऊन. पण त्याचा आपल्या मराठीच्या म्हणून विकासाकरता, मराठी प्रकाशकांकरता, मराठी पुस्तकांकरता, अगदी मराठी लेखकांकरता सुद्धा फारसा काही उपयोग आहे असं काही म्हणता येणार नाही.
अगदी सडेतोड मुद्दा मांडला आपण. सर, मलाही तेच पुढे म्हणायचं, कारण बाहेर संमेलनं भरवण्यामागे, बाहेरच्या प्रांतांमध्ये संमेलनं भरवण्यामागे उद्देश त्या काळी असा होता की मराठीचा प्रसार व्हावा, मराठीतले साहित्यिकांची ओळख सर्वदूर व्हावी, मराठी वाचकांना न्याय मिळावा, मराठी प्रकाशकांना दोन पैसे मिळावेत किंवा एकूणच आर्थिक व्यवहार व्यवस्थित ते, ही सगळी साहित्याशी, मराठी साहित्याशी निगडीत गोष्टी होत्या. आज संमेलन बाहेर भरवल्यानंतर यातल्या किती किती गोष्टी परिपूर्ण होतात किंवा किती गोष्टींना आपण न्याय देतो याचाही थोडा विचार करण्याची वेळ आली असं नाही वाटत?
अगदी बरोबर, अगदी खरं आहे. मुळामध्ये आपण एक लक्षातच घेतलं पाहिजे की हा सगळा साहित्य व्यवहार ज्याला आपण म्हणतो तो साहित्य व्यवहार हा साहित्यिक म्हणजे मुळात लेखक, त्याच्यानंतर साहित्य प्रकाशित करणारे प्रकाशक आणि सर्वात महत्वाचा यातला जो आहे तो म्हणजे आमचा वाचक.
आणि
त्या वाचकांकरता हे सगळं काही होत असतं, घडत असतं. आता आतापर्यंत जी काही आपली म्हणजे अगदी अध्यक्षपदांपासून किंवा या साहित्य संमेलनांमध्ये नेमकं काय, कसं, काय काय होतात, तिथे कार्यक्रम काय काय असतात किंवा तिथे होणारे परिसंवाद, तिथे होणारं काही सादरीकरण किंवा एकूणच साहित्यिकांचं ते संमेलन आणि साहित्यिकांना पाहायला म्हणजे आपण जर का फार पूर्वीपासूनची जर का आपली परंपरा बघितली तर पुभा भावे हे अकोल्याच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, तर किंवा शांताबाई होत्या, जरा संत होत्या.
हं, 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 हं,
आणि असे अनेक ज्यांना आम्ही केवळ पुस्तकांमधनं, त्यांच्या कवितांमधनं, त्यांच्या लेखनामधनं ओळखतो, अशा व्यक्तींना, अशा सगळ्या लेखकांना मला पाहायला, त्यांच्या जवळ बसायला, त्यांना भेटायला मला आवडतं वाचक म्हणून, कारण माझ्यावरती त्यांचा अतिशय प्रभाव असतो, मला ते आवडतात.
हं.
आणि अशा प्रकारे त्या साहित्यिकांना भेटावं, त्यांच्याशी हितगुज करता यावं, किमान त्यांना पाहता यावं आम्हाला, हा उद्देश ठेवून खरं ही साहित्य संमेलनं सुरू झाली होती. आणि मग पर्यायाने त्याच्याबरोबरीने साहित्यिक चर्चा या तर आल्याच. साहित्यिक चर्चा विविध विषयांवरती किंवा आत्ताचे म्हणजे एकूणच साहित्य व्यवहारामध्ये घडणाऱ्या घटना, गोष्टी आणि त्याच्यात एकूणच आत्ताची सामाजिक परिस्थिती जी आहे त्याचा प्रतिबिंब हे साहित्यात पडतंय का नाही किंवा ते कसं पडतंय, अशा विषयांवरती वेगवेगळ्या चर्चा होणं, परिसंवाद होणं हे खरं त्याच्यामध्ये अपेक्षित असतं.
हं. हं.
तर आता म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन यातलं काय आणि कितपत घडेल आणि त्याच्यामध्ये किती लोकांना रस असेल, त्यांचं कोणाकोणाचं हित त्याच्यामध्ये असेल हे तपासावंच लागेल किंवा तो मुद्दा देखील आपण बघावा लागेल, नक्कीच पाहावा लागेल.
अपेक्षित. बरोबर. बघावं लागेल. अगदी सर. आता मला या अनुषंगानेच विचारायला आवडेल की खरं आहे म्हणजे संमेलनांनी साहित्यिकांना सेलिब्रिटी केलं, ते करायलाच पाहिजे. मराठी संमेलनं नाही साहेब, मराठी साहित्यिकांना सेलिब्रिटी करणार तर कोण करणार? मराठी वाचकांनी केलं, मराठी वाचकांनी अक्षरशः उचलून डोक्यावर उचलून घेतलं, सगळ्या गोष्टी आहेत. ते संमेलनांनीच केलं.
बरोबर, बरोबर.
पण आत्ता होतंय कसं की सर्वसामान्य किंवा ज्याला खराच दर्जा म्हणजे अनेक दर्जेदार लेखक आहेत, दर्जेदार कवी आहेत, दर्जेदार साहित्यिक आहेत, ही मंडळी एका विशिष्ट काय त्या याच्यामध्ये नाही गेली, सीमेच्या आत नाही गेली, तर ती इथंच राहणार आहे, ती दिल्लीला नाही जाऊ शकणार आहेत.
हम्म.
हां, कारण पदरमोड करून दिल्लीला कोण जाणार हो? महाराष्ट्रात असेल तर कमीत कमी तेवढा थोडाफार मी काय सोसून किंवा कुणी जो साहित्यिक असेल तो जाईल.
हो हो, खरं.
ही जाईल साहित्यिकांच्या पातळीवरची. वाचकांचंही तसंच. तुम्ही जे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला की वाचकांनी लेखक मोठे केले, साहित्यिक मोठे केले. किती वाचक जाणार आहेत दिल्लीला किंवा दुसऱ्याही प्रांतांमध्ये भरवली तर, नाही का?
बरोबर, खरंय, खरंय, अगदी खरंय. मला खरं याच्यावरती काय म्हणावं असं वाटतं माहिती का, थोडक्यात थोडं सांगतो मी तुम्हाला. सध्याचा देखील एकूण वाङ्मय व्यवहार आपण बघितला आणि साहित्य विश्व जर बघितलं मराठीचं म्हणून, तर त्याची व्याप्ती खूप वाढतीये.
हं.
त्याचा जो परीघ आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर वाढतोय.
हं, हं.
म्हणजे आता नव्याने खूप वेगवेगळे विषय मराठी साहित्यामध्ये येत आहेत. आता पूर्वी काय होतं माहिती का, जर का आपण अगदी यापूर्वीचे सगळे ज्येष्ठ लेखक साहित्यिक जर बघितले तर प्रामुख्यानं ललित अंगाने लेखन, साहित्य याची निर्मिती म्हणजे साहित्य किंवा वाङ्मय असं साधारणपणे म्हटलं जायचं. आता त्याच्यामध्ये वैचारिक वाङ्मय असेल, मग कथा, कविता, कादंबरी, वैचारिक लेखन, तत्वचिंतनात्मक, संत साहित्य, संत साहित्याचा पुढील अभ्यास असे विषय आतापर्यंतच्या एकूणच साहित्य व्यवहारामध्ये आपल्याला दिसतात. मात्र गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला नक्कीच लक्षात घ्यावं लागतं की विशेषतः 1990च्या दशकानंतर साहित्य व्यवहार वाढला आहे. म्हणजे त्याच्यात वेगवेगळे विषय येत आहेत आता.
बर.
म्हणजे कसं की उदाहरणार्थ आपल्याकडे आता म्हणजे वेगवेगळे संदर्भ ग्रंथ किंवा ज्याला आपण अभ्यासाचे म्हणून विषय जे असतात किंवा व्यक्तिमत्व, त्यानंतर केवळ व्यक्तिमत्व विकास नाही, आज तुम्ही जर नीट बघितलं तर पैसे, इन्व्हेस्टमेंट याच्यावरती प्रचंड मोठे लेखन येतंय. तर अशा या काळामध्ये हा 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 बरोबर, सेल्फ हेल्प ज्याला म्हणतो आपण ती, की ज्याच्यात व्यक्तिमत्व विकास कसा करायचा हे सांगितलं जातं.
स्वमदत पुस्तकं अशी.
तर अशा देखील अनेक वेगवेगळे किंवा काही शास्त्र आहेत, उदाहरणार्थ संगणकावरती अभ्यास असलेली, अर्थशास्त्रावरचा अभ्यास असलेली, पण तो सामान्यांशी संबंधित असा विषय असलेले अनेक विषय पुस्तकांच्या माध्यमातून आपल्या वाचकांना वाचायला मिळत आहेत. त्यामुळे एकूणच ही वाढलेली व्याप्ती आहे, हा जो वाढलेला परीघ आहे, त्याचं कुठे प्रतिबिंब आपल्या एकूणच साहित्य संमेलनामध्ये पडतं हा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आणि मग त्याचं पुन्हा आपण तेव्हा आपल्या येतोच की या निमित्ताने बाबा या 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 प्रकारचे हे अशा प्रकारचं लेखन करणारे आणि जे परंपरागत आम्ही ज्याला साहित्य चौकट म्हणतो किंवा जी आमची म्हणून चौकट ठरलेली आहे ललित लेखनाची, वैचारिक लेखनाची, त्याच्यापेक्षा वेगळं लेखन करणारे लेखक आणि त्याचे वाचक हे कुठे साहित्य संमेलनांमध्ये दिसतात का, ते आहेत का, त्यांचं प्रतिनिधित्व प्रतिबिंब पडतं का, हा देखील विचार हवा.
बरोबर. दिसतात.
बरोबर. अगदीच बरोबर. गोळाबेरीज शेवटी काय आहे तर वाचक आणि साहित्यिक म्हणजे पुस्तक लिहिणारा, वाचक, पुस्तक लिहिणारा, तो विकणारा म्हणजे प्रकाशक, अशा तिघांशी संबंधित गोष्टी घडायला हव्यात संमेलनात, नंबर एक, असं मला वाटतं.
हो, होय. बर.
आता मग बदलायला हवं का? जर व्याप्ती वाढली, तुम्ही म्हणताय व्याप्ती वाढली आहे, अभिरुची वाढली आहे लोकांची, वाचक बदललाय, तर संमेलनांनी बदलायला नको का? कारण काय, पुण्यात नुकताच एक प्रयोग झाला, गेल्या वर्षापासून तो प्रयोग होतोय, पुणे बुक फेअर सारखा. अशी फेस्टिवल आयोजित केली तर काय हरकत आहे का?
हो.
पुस्तक वाचकापर्यंत पोहोचणं, हा लेखक वाचकांना भेटणं, त्या दोन गोष्टीच तर केंद्रस्थानी ठेवून संमेलनं सुरू झाली ना. मग तोच जर अशा बदलत्या परिमाणानुसार जर हे केलं तर काय हरकत आहे?
बरोबर. अगदीच, अगदीच, अगदीच. आम्ही म्हणजे सुनिधी पब्लिशर्स म्हणून आम्ही जे काही प्रयोग करतो ते थोडक्यात सांगतो आणि तुमच्या पुन्हा पुणे पुस्तक महोत्सवावरती तर आपण येऊच, त्याच्याबद्दल बोललंच पाहिजे.
हो. हम्म.
सुनिधी पब्लिशर्स हे प्रामुख्यानं सध्या काय करतं ते सांगतो आम्ही. मला जिथे जिथे संधी मिळेल ना, त्या आपली जी छोटी शहरं आहेत ना आता, त्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा चांगले वाचक, चांगले लेखक, अभिरुची असलेले वाचक हे तिथे मला सापडतात आणि आहेत ते.
हम्म, हम्म. हम्म.
कारण ही गावं
हो, हो.
सर्वसामान्यपणे मोठ्या शहरांपेक्षा थोडी शांत आहेत, निवांत आहेत. तिथे अजून वाचनाला आणि वाचनकर्त्यांना वाव आहे आणि त्यांना वेळ मिळतो तेवढा.
हम्म.
तर त्या ठिकाणी म्हणजे प्रदर्शन आम्ही नेतो आणि मग त्याला जोडून काहीतरी खास कार्यक्रम करतो.
हम्म.
तर म्हणजे लेखकांना नेणं तिथे किंवा त्या काही मुलाखतींचा कार्यक्रम करणे, अशा काही संकल्पना आम्ही मुद्दाम राबवत आहोत.
हम्म.
म्हणजे मग त्याच्यामध्ये अगदी निमशहरी भागामध्ये, काही वेळेला तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा असे प्रयोग केले जातात.
हम्म.
तर ते प्रयोग करणं ना ही आत्ताची आपली सगळ्यांची गरज आहे. कारण त्या भागांमध्ये तर पुस्तकं पोहोचत नाहीत, लेखक पोहोचत नाहीत आणि त्या वाचक हे या सगळ्या साहित्य व्यवहारापासून दूर असतात, ते लांब राहतात.
खरंय, खरंय. हम्म. हम्म.
तर त्यांना सुद्धा या पलीकडे आणणं आणि त्यांनी त्याचा आनंद त्यांना मिळणं, त्यांनी आनंद लुटणं त्याचा, ही खरोखरच आमची जबाबदारी असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
हा एक मुद्दा.
बरोबर.
आणि दुसरं, तुम्ही त्याप्रमाणे पुणे पुस्तक महोत्सवासारखी त्या महोत्सवाने तर आपल्या सगळ्यांचे, विशेषतः प्रकाशक म्हणून आम्हाला, माझे तर खूप पुस्तक या संकल्पनेविषयी अनेक मला नवीन नवीन प्रकाश डोक्यामध्ये पाडणारी अशी काही गोष्टी घडल्या.
कल्पना.
म्हणजे प्रामुख्याने मला म्हटलं, पुण्यासारखं शहर हे आता मेट्रो शहर झालेलं आहे.
हम्म.
इथे खूप मोठ्या प्रमाणात बाहेरच्या प्रांतातनं सुद्धा लोक आलेले आहेत आणि मग त्या लोकांना, त्या बाहेरच्या प्रांतातून आलेल्या लोकांना जो इथे पुस्तकांमधला त्यांचा किंवा एकूणच सगळ्या साहित्य व्यवहारामध्ये जो रस निर्माण झाला आहे तो खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला दिसला.
हम्म. हम्म.
अशा प्रकारचे उपक्रम हे खूप मोठ्या प्रमाणावर करणं, त्याच्यामध्ये साहित्यिक दृष्टीने म्हणजे किंवा
अगदीच अगदीच बरोबर मुद्दा मांडला. कारण पहा ना, पुणे पुस्तक महोत्सवामध्ये जी त्रिसूत्री आहेत काही गोष्टी की वाचकाला लेखक भेटले, अनेक लेखक स्वतः स्टॉलवरती त्यांच्या पुस्तक स्टॉलवरती उपस्थित होते, अनेकांनी संवाद साधला वाचकांशी, अशा अनेक गोष्टी घडल्या. तर अशाच गोष्टी संमेलनामध्ये व्हायला पाहिजे आणि कदाचित त्या होत नसतील तर आपण त्याचं स्वरूप, त्याची चौकट बदलली पाहिजे. पुणे पुस्तक महोत्सवासारखीच अगदी असं नाही, पण त्या चौकटीच्या अनुषंगाने गेलं पाहिजे असं मला वाटतं. एक शेवटचा मुद्दा मला हा हा बोला सर.
अगदी. मग असं वाटतं की या निमित्ताने म्हणजे हेच अशाच प्रकारचे उपक्रम ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं हे सगळे म्हणजे साहित्यिक, प्रकाशक आणि वाचक हे एकत्र येतील आणि यांनी एकत्र येऊन अनेक उपक्रम त्यांना करता येतील आणि जे छोट्या प्रमाणामध्ये स्थानिक पातळीवरती ते करणं हे खूपच ज्याच्यामध्ये स्थानिक साहित्यिकांना आणि वाचकांना प्रतिनिधित्व मिळेल असे काही उपक्रम आपण नक्की केले पाहिजे.
बरोबर. नाहीतर मग काय होईल <clears throat> की साहित्य प्रसार किंवा वाचक, लेखक यांना आणि प्रकाशक यांना यांचं केंद्रस्थान बाजूला ढळून ते केवळ पर्यटन असाच त्याचा अजेंडा होतोय का? आपण पुन्हा एकदा आपला जो सेंट्रल थीम आहे, आज केंद्रस्थान जो विषय आहे की महाराष्ट्राबाहेर नेण्याची गरज नाही राहिलेली आता.
होय.
एक काळ होतं त्यावेळेला गरज होती, आता तशी गरज राहिलेली नाही.
नाही.
महाराष्ट्राच्या असं अनेक प्रांत आहेत ना, एखाद्या खेडेगावात भरवा. तुम्ही जसं मगाशी मुद्दा काढलात की सुनिधी पब्लिशर्सच्या वतीने प्रकाशकांची जबाबदारी आहे की काही शाळांमध्ये किंवा काही ग्रामीण भागामध्ये उपक्रम एखाद्या खेड्यात भरवलं संमेलन, महाराष्ट्रामध्ये पुस्तकांचं गाव आहे असं एखाद्या नव्या ठिकाणी जर एखाद्या गावी संमेलन जर भरवला अगदी रिमोट एरियामध्ये, दुर्मिळ दुर्गम भागामध्ये, तर त्या गावाचाही विकास होईल, त्या गावाला जाणाऱ्या वाटा सुधारतील, आर्थिक चलनवलन, अनेक गोष्टी त्यातनं बदल होतील.
होय. हो. बरोबर.
हे जर आपण करू शकलो तर असं नाही मला वाटतं की असा बदल स्वीकारायला काय हरकत आहे?
अगदीच, नक्कीच. आणि त्याबरोबरीने म्हणजे हे तर तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे. म्हणजे मी गेल्या संपूर्ण दोन एक वर्षामध्ये ज्या ज्या छोट्या शहरांमध्ये गेलो तिथे मला चांगले दर्जेदार वाचक भेटलेले आहेत आणि त्यांनी आमचं सुद्धा प्रकारे कौतुक केलं होतं की तुम्ही एवढी सगळी पुस्तकं घेऊन आमच्या इथे आलात, आम्हाला फार आनंद होतोय आणि असे उपक्रम आमच्या इथे वारंवार व्हायला हवे. आणि तिथे चर्चा मंडळ असतात, पुस्तकांवरती तिथे चर्चा घडतात तिथे शाळांमध्ये वेगवेगळे उपक्रम होतात. ते उपक्रम होणं ही खरोखरच काळाची गरज आहे. आणखीन एक मुद्दा आपल्याला इथे बोलला पाहिजे, म्हणजे मला या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारे कोणकोणती संमेलनं होऊ शकतात याच्यावरती देखील थोडंसं मी तुम्हाला एक सांगतो. म्हणजे उदाहरणार्थ
बोला.
आता सध्या आपल्याकडे काय माहिती का, मला असं मुळातच वाटायला लागले की फार पूर्वी आपल्याकडे मराठी, विशेषतः मराठी साहित्यामध्ये प्रचंड प्रतिभावान असे साहित्यिक होऊन गेलेले आहेत आणि ती प्रतिभा ती कशी होत गेली, ती प्रतिभा नेमकी काय होती, कशी होती, ती त्यांनी जोपासली कशी, याच्यावरती आपल्याला काही मुद्दे आणि आजचं सामाजिक जीवन आणि आजची आपली जीवनशैली याच्यामध्ये फार अंतर पडत गेलेलं आहे.
खरंय सर.
आणि म्हणून नवनिर्मिती करताना मुळामध्ये अनेक अनेक त्रुटी आहेत आमच्या. म्हणजे आता या त्रुटी करून काढायच्या असतील ना तर आम्हाला खरोखरच प्रतिभा संवर्धन किंवा प्रतिभा कशी जोपासायची आणि त्याची निर्मिती कशी करायची ना याच्यावरती अधिक खरं आम्ही सगळ्यांनी बोललं पाहिजे. आणि त्याचे स्थानिक छोट्या छोट्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तशा चर्चा, तसे उपक्रम, तशी काहीतरी मार्गदर्शनाची सोय, ज्येष्ठांनी मार्गदर्शन करावं, असं छोटे छोटे खानी संमेलनं जर का झाली ना तर तिथे अधिक आम्हाला ती उपयुक्त ठरतील. मराठी साहित्याच्या निर्मितीकरता आणि भवितव्याकरता ते खूप आवश्यक असेल असं वाटतं.
अगदी सर, अत्यंत उद्बोधक आणि सडेतोड मतं आपण मांडलीत. अविनाश काळे सरांविषयी जर सांगायचं झालं तर अविनाश काळे सर गेली अनेक वर्ष प्रकाशन क्षेत्रामध्ये, मराठी प्रकाशन क्षेत्रामध्ये, अनेक इंग्रजी पुस्तकांच्या अनुवाद करण्याच्या क्षेत्रामध्ये एक नामवंत आणि ख्यातनाम असं नाव आहे. आणि त्यांच्या जाणीवा, साहित्यिक जाणीवा, त्यांचं निरीक्षण अतिशय दांडगं आहे. त्या दांडग्या निरीक्षणातून त्यांनी जे मांडलेले मुद्दे आहेत ते अगदीच रास्त आहेत. कारण साहित्य संमेलनं ही केवळ आत्ता जे दिल्लीला जाणार आहेत किंवा दिल्ली हे एक उदाहरणादाखल घेऊया आपण, आणि कुठल्याही शहरांमध्ये यापुढे जी संमेलनं समजा महाराष्ट्राबाहेर नेताना हा विचार आवर्जून आयोजकांनी किंवा त्यांना पाठिंबा करणाऱ्या सगळ्याच घटकांनी हा आवर्जून विचार करायला पाहिजे की आपल्याच मराठी माणसांचं नुकसान होता कामा नये, झाला तर फायदाच व्हावा, या दृष्टीने संमेलनं भरवली गेली पाहिजेत. मग त्यात फायदा कोणाचा व्हावा? वाचकाचा व्हावा, प्रकाशकांचा व्हावा, साहित्यिकांचा व्हावा, आणि या सगळ्याच गोष्टींनी मराठी आपली समृद्ध व्हावी, मराठी साहित्य समृद्ध व्हावं, हा विचार जर केंद्रस्थानी ठेवून आपण पुढे चाललो, या संवादाचाही विषय किंवा संवादाचा गाभाही तोच होता. कुणालाही कुणावरही टीका करणं, आक्षेप घेणं हा मुद्दा नाही, तर केवळ मराठी साहित्याचा विकास व्हावा, अधिकाधिक ते समृद्ध व्हावं. बरं, लोक वाचत नाहीत का? तर वाचतात. पुणे पुस्तक महोत्सवानं किंवा काही महोत्सवांनी हे दाखवून दिलंय की अक्षरशः वाचकांची रीघ लागते, लेखक भेटतात, लेखक पुस्तकांवर सह्या देतात. हे दृश्य किती सुंदर असतं. मराठी साहित्याला लाभलेलं एक कोणतं सुंदर असं दृश्य आहे. हे दृश्य पाहण्याची संधी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्याला लाभू देत.
महाराष्ट्राबाहेर ते आता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून पोहोचतच आहे. त्यामुळं हाच या संवादाचा मूळ गाभा होता आणि या मूळ गाभ्यावरती अतिशय सुंदर असं विवेचन, अतिशय सुंदर असं विश्लेषण काळे सरांनी केलं. मी काळे सरांना ABC news network तर्फे मनापासून धन्यवाद देतो आणि आमच्या या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल, सडेतोड मतं व्यक्त केल्याबद्दल मनापासून आपला आभारी आहे. काळे सर, धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.